शेतकरी हा जगाचा पोशिंदा आहे असे म्हणतात, कारण दिवसरात्र कष्ट करून स्वतः पिकवलेले धान्य जगाला देतो. शेतकऱ्याने शेती करणे सोडले तर अन्न पिकणार नाही, अन्न पिकले नाही तर आपण खाणार काय? शेतकरी शेती करतोय म्हणून आपल्या ताटात रोज अन्न असते. शेतकरी होण्यासाठी मन खूप मोठं असावं लागतं. शहरातील लोक मॉलमध्ये जाऊन हजारोंची खरेदी करतात, 1000 रुपये एका कॉफीला घालवतात, पण भाजी खरेदी करताना मात्र भाव कमी करू पाहतात. एवढंच काय, फुकटमध्ये कोथिंबीर किंवा कढीपत्ता देखील अनेक जण मागतात. एका शेतकऱ्याला त्याच्या भाजीची लागवड करताना किती कष्ट घ्यावे लागतात याची कल्पना देखील कोणी करू शकत नाही. संपूर्ण व्हिडिओ पाहूया, त्याआधी HPN न्यूजला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. पावसाळा ज्याची शेतकरी आतुरतेने वाट पाहत असतो, पण आपण मात्र जरा पाऊस कोसळला की लगेच चिडचिड सुरू करतो. कशाला आला पाऊस, किती पाऊस पडतो असे म्हणत शेतकऱ्याच्या मदतीला धावून येणाऱ्या पावसावर विनाकारण राग काढतो. शहरात सिमेंटच्या घरात राहणाऱ्या लोकांना पाऊस नको वाटतो, पण पावसाळ्यात शेतकऱ्यांचं घरात दिवस रात्र पाणी टपटप गळत असूनही तरीही तो पावसाची आतुरतेने वाट पाहत असतो, कारण शेतात पेरणी केलेले पीक त्याच पावसावर अवलंबून असते. शेतकरी होणे एवढी सोपी गोष्ट नाही, म्हणूनच प्रत्येक व्यक्तीने शेतकऱ्याच्या कष्टाची जाण ठेवली पाहिजे.
नको नवे कपडे छान, फक्त यावर्षी भरपूर पिकू दे माझ्या शेतकऱ्यांचं रान.